सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी इथे ज्या पद्धतीने दुहेरी हत्याकांड वकील दाम्पत्याचं झालेलं आहे, मला असं वाटतं की राज्यातील वकील जे आहेत ते त्याच्यामुळं अतिशय हादरून गेलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये न्यायव्यवस्था जी चौथा स्तंभ आहे आपण म्हणतो लोकशाहीचा, त्या स्तंभाची काळजी घेणं मला असं वाटतं की शासनाची जबाबदारी आहे आणि म्हणून त्या जबाबदारीतून शासनाने या वकिलांना संरक्षण देण्यासाठी जो कायदा आता अन्य राज्यांनी घेतला आहे, ज राजस्थानमध्ये तो कायदा झाला आहे, बिहारसारख्या राज्यामध्ये तो कायदा झाला आहे आणि महाराष्ट्रातही त्या कायद्याचा प्रारूप आराखडा तयार आहे, फक्त त्याला कुठंतरी ऐरणीवर आणणं त्या मुद्द्याला आणि त्याला तातडीने अधिवेशनामध्ये आणणं मला असं वाटतं की विधी व न्याय विभागाची जबाबदारी आहे आणि विधी व न्याय विभागाने तातडीने ही जबाबदारी पार पाडावी आणि राज्यातील वकिलांच्या संरक्षणाचा कायदा अंमलात आणावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
या महिन्यातच अधिवेशन आहे राज्याचं. तुम्ही हा मुद्दा सरकारपुढे मांडणार आहात का?
आम्ही सरकारपुढं आम्ही सरकारपुढं हा मुद्दा आधीच मांडलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना मी स्वतः पत्र लिहिलेलं आहे, कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना ह्या केसचं सरकारी वकील केलं पाहिजे, अशा दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत. आमची म्हणणं असं आहे की अधिवेशन बजेटचं आहे हे आम्हाला मान्य, तरी आम्ही शासनादरबारी हा प्रश्न मांडणार आणि शासनाने निदान नाही ह्या अधिवेशनात पण आश्वासन द्यावं की बाबा आम्ही पुढच्या येत्या अधिवेशनात की होईना ही पूर्ण अधिवेशन जेव्हा होईल त्यावेळेस हा कायदा आम्ही संमत करू, असं आश्वासन तरी शासनाने तातडीने देणं गरजेचं आहे.
संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये, four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.